नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी चौदा सप्टेंबर भागामध्ये नीरज मेघनाला म्हणतो, बघितलंस माझी गावंढळ बायको आज पण तुझ्यासाठी उभी राहिली. हे आहेत मातीतले संस्कार. करोडो रुपये जरी खर्च केले ना, हे संस्कार मिळणार नाही. मेघना हात जोडून म्हणते, निशी मला माफ कर, मी तुझ्या जीवावर उठले, पण आज तू माझ्यासाठी माझ्या मुलाकडे विनवण्या करते. मी तुझ्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केला तरी आज तू मला वाचवतेस. एखाद्याचं मन एवढं कसं मोठं असू शकतं? ओवी म्हणते, खोतांच्या मुलीचं असू शकतं, कारण ह्या घरामध्ये पैशापेक्षा नात्यांना जास्त महत्त्व दिलं जातं. रघुनाथ म्हणतो, मेघनाबाई, जुनी जाणती माणसं नेहमी म्हणतात, आपली मुलं जर चांगली निपजली नाही ना तर त्यांच्यासाठी इस्टेटी करायचा काहीच फायदा होत नाही, आणि मुलं जर चांगली संस्कारी असतील तर त्यांच्यासाठी प्रॉपर्टी करून ठेवायची काहीच गरज नाही, कारण याचं कारण गुणी मुलंच खरी संपत्ती असते. मेघना सचदेव, तुम्ही खूप नशीबवान आहात. तुमच्या पोटी नीरजरावांसारखा गुणी मुलगा जन्माला आला, त्याचा संसार मोडायला निघालात. मेघना हात जोडून म्हणते, माझं चुकलं, मी तुमच्या सगळ्यांची गुन्हेगार आहे. हो नीरज, माझी जागा जेलमध्येच आहे. गुन्ह्याला शिक्षा व्हायलाच हवी आणि मी ती भोगणार. इन्स्पेक्टर साहेब चला. चारू म्हणते, थांबा, नकळत का व्हायना दाजीच्या मृत्यूला मीच जबाबदार आहे, मला शिक्षा झालीच पाहिजे. उमा म्हणते, चारू तू? ती म्हणते, उमात्या नका अडवू मला, इतक्या दिवस दाजीच्या मृत्यूला मी जबाबदार आहे याची सल माझ्या मनाच्या कोपऱ्यात होतीच. आता शिक्षा भोगल्याशिवाय ती काय जाणार नाही. मंजू म्हणते, खरं आहे तुझं, तुला शिक्षा व्हायलाच हवी. चारू, आज तुझ्यामुळे माझ्या आईच्या जागेवर असलेल्या दाजीला मी गमावलंय. तू जरी म्हणली नसती ना तरी पोलिसांच्या ताब्यात तुला दिलंच असतं. इन्स्पेक्टर साहेब, हिला पण घेऊन जा. आता पोलीस महिला तिला पकडते आणि दोघींना पण घेऊन जाते. नीरज बघत राहतो. निशी जाते आणि त्याला पकडते. रघुनाथ म्हणतो, नीरजराव तुम्ही खूप धीराचे आहात. तुम्ही तुमच्या मनावर दगड ठेवून हे पाऊल उचललं, पण मला खात्री आहे त्या जेव्हा जेलच्या बाहेर येतील ना तेव्हा त्या फक्त तुमच्या आई असतील. नीरज दादांना मिठी मारतो आणि खूप रडायला लागतो. आता उमा पुढे येते आणि त्याला सावरते. लाली म्हणते, दादा आई म्हणून केलेली चूक मला पण सुधारायची आहे. नाही म्हणजे गणपती बाप्पा माझी चूक पोटात घेतील हे माहिती आहे मला. कांता म्हणते, ए बाई माझे लाले, तू काय बोलतेस? भानावर आहेस ना तू? तू काय बोलते हे कळतंय ना तुला? लाली म्हणते, आत्तापर्यंत भानावर नव्हते मी, आत्ता आले. ती आता शिनू आणि ओवीचा हात पकडते आणि बाप्पासमोर घेऊन जाते.
आणि म्हणते, मी ओवीचा सून म्हणून स्वीकार करते. आता दोघांना जवळ घेते. सगळ्यांना खूप आनंद होतो. एक वर्षानंतर खोतांच्या घरामध्ये कार्यक्रम असतो. विजयराव मुलगी घेतो आणि म्हणतो, अगदी निशीसारखी नाही. आता डुगू पळायला लागतो. बंधू म्हणतो, डुगू अरे तू कुठे पळतोस? अरे आज दिवसभर तू शिनू दादासोबतच राहायचं, लग्न ना आज घरामध्ये. नीरज म्हणतो, चला चला आपण एक फॅमिली फोटो घेऊया. कांता म्हणतो, डुग्या लवकर नवरा नवरीला बोलव. आता नवरा नवरीच्या वेशामध्ये शिनू आणि ओवी बाहेर येतात. फॅमिली फोटोसाठी डुगू त्यांना बसवतो. तेवढ्यात कांता म्हणतो, उमावहिनी कुठे आहेत? रघुनाथ म्हणतो, मी घेऊन येतो आ. मंजू म्हणते, दादा थांबा मी बोलवते. उमा मस्त आवरून घराबाहेर उभी असते. पदराची गाठ पकडत म्हणते, संध्या सगळ्यांचा विरोध पत्करून मी तुझ्याकडे आले आणि सगळ्यांना वचन दिलं होतं तिकडून येताना बरोबर काहीच आणणार नाही, पण येताना मात्र ओवीला घेऊन आले. तू तुझ्या काळजाचा तुकडा माझ्यावर सोपवला. पहिले त्या ओवीला कुणीच नाही पत्करलं, पण त्याच ओवीने सगळ्यांना जीव लावला आणि आज ती खोतांच्या मुलीची सून होणार. एवढीच खंत वाटते की ओवीचं लग्न बघायला तू नाही आहे. ती आता खूप रडायला लागते. वर बघते तर संध्या बसलेली असते. ती म्हणते, उमाताई हे आनंदाच्या दिवशी एकांता का? उमाताई तू माझी आठवण काढलीस ना, हे बघ मी आले. आता उमा संध्या संध्या करते आणि तिला मिठी मारते. संध्या म्हणते, उमाताई तू माझी आई झाली तशी माझ्या मुलीची पण आई झाली. पण जेव्हा मला कळालं ना माझ्याकडं खूप थोडे दिवस आहे, तेव्हा मला वाटलं माझ्यानंतर माझी पोर एकटी पडेल गं. आता संध्या खूप रडत असते आणि म्हणते, सतत सतत मला तुझी आठवण येत होती. उमाताई तू साता समुद्रापलीकडे सुद्धा माझी हाक ऐकली आणि तू धावत हसत म्हणते आणि मला शोधत, आठवतंय ना माझ्या ओवीला तू पोटाशी धरलं, तिची आई झाली. अगं मला तर वाटतं माझ्यापेक्षा तूच तिला जास्त माया लावली. आणि आज हात करत म्हणते, पाठवणी करते तिची. आता दोघे पण हसतात. संध्या म्हणते, उमाताई माझी ओवी खरंच खूप नशिबवान आहे, लग्न करूनसुद्धा ह्याच घरात राहणार, तुझ्याबरोबर, तुझ्याच घरात, तुझ्या सावलीत. उमा म्हणते, संध्या माझी खूप इच्छा होती तुझं लग्न व्हावं, पण मला तुझी हौसमौस करताच आली नाही. पण मी तुला शब्द देते, मी ओवीची सगळी हौसमौस करणार. संध्या म्हणते, काय गं ताई हे काय सांगायला हवं का? आता उमा निशीच्या मुलीबद्दल बोलते आणि दोघीजणी खळखळून हसत असतात. संध्या म्हणते, काय गं मुलीचं नाव काय ठेवलं? उमा म्हणते, संध्या. ती म्हणते, संध्या. उमा म्हणते, तुझी खूप इच्छा होती ना तू आपल्या घरामध्ये पुन्हा नांदिवलीत आली. उमा एकटीच बोलत असते. तेवढ्यात मंजू मागून येते आणि म्हणते, उमाताई. तेवढ्यात रघुनाथ पण येतो. मंजू म्हणते, अहो कोणाशी बोलताय? रघुनाथ स्माईल करतो. आता उमा पण स्माईल करते. तो म्हणतो, उमा यात सगळे वाट बघतायत. मंजू म्हणते, हो उमाताई चला ना, सगळे थांबलेत तुमच्यासाठी.
आता उमा आनंदाने जाते. रघुनाथ तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि आत घेऊन जातो. लाली म्हणते, कुठे गेली उमा? बंधू म्हणतो, किती वेळ लावतात? लाली म्हणते, हो ना. तेवढ्यात सगळे म्हणतात, आली आली. आता सगळे फोटोसाठी उभा राहतात. संध्या येते आणि ओवीच्या डोक्यावरून अलगद हात फिरवते. याची जाणीव ओवीला होते आणि ती मागे बघायला लागते. आता ती संध्याला सगळीकडे शोधायला लागते आणि उमा बघते. आता मॉम आली म्हणून ओवी स्माईल करत असते. तेवढ्यात उमा जाते आणि तिचा हातात हात घेते. आता सगळेजण आलटून पलटून फोटो काढत असतात. निशीच्या हातामध्ये छोटं बाळ असतं आणि सगळेच आनंदाने एक फोटो काढतात. असा झाला मालिकेचा असा झाला मालिकेचा गोड शेवट. पुढील नवीन मालिका बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.